श्री गणेशाय नमः. ओम ग गणपते नमः. नमस्कार मंडळी, तर संकष्टी चतुर्थी येत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे संकष्टी चतुर्थी येत आहे आणि बऱ्याच महिला, बरेच पुरुषसुद्धा संकष्ट चतुर्थीचे उपवास करतात, व्रत करतात. आणि गणपती बाप्पा म्हणजे बुद्धीचे दैवत आणि विद्येचे दैवत आहेत. सर्वच पूजामध्ये गणपती बाप्पांना आपण प्रथम स्थान देतो. गणपती बाप्पांना प्रथम स्थान देऊन त्यांची पूजा करून प्रत्येक पूजेला आपण सुरुवात करतो. तसंच त्याचबरोबर बघा, कुठलंही आपलं कुठलंही कार्य असू देत, आपण गणपती बाप्पांना पहिला मान देत असतो आणि नंतर ना आपल्या पूजेला किंवा कुठल्याही शुभ कार्याला आपण सुरुवात करतो. कारण की गणपती देवता सर्व देवतांमध्ये हुशार आणि बुद्धिवान आहेत, त्यामुळे आपण त्यांना मान देत असतो. आणि गणपती बाप्पाला आपण जर मनोभावे प्रार्थना केली तर नक्कीच आपली इच्छा पूर्ण करतात. बघा, इच्छा तर सर्वांच्या असतात, पण सगळ्याच इच्छा पूर्ण होतात असं नाही. पण संकष्ट चतुर्थीला किंवा गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांना कुठलीही इच्छा बोला आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कुठला ना कुठला उपाय करा किंवा मनोभावे प्रार्थना करा. काही करून तुम्ही गणपती बाप्पांना त्या दिवशी जर इच्छा बोलत असाल किंवा कुठली सेवा करत असाल, उपाय करत असाल तर निश्चित त्याचं फल तुम्हाला मिळत असतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये संकष्ट चतुर्थी येत आहे उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी 17 जानेवारी रोजी संकष्टी चतुर्थी येत आहे. या चतुर्थी दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना ही एक वस्तू वाहून जर इच्छा बोलत असाल तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. बघा, आपण देवाची पूजा रोज करतो आणि देवाची पूजा करताना गणपती बाप्पांची पूजासुद्धा आपल्याकडनं रोज होते, रोज घडत असते. कारण की आपल्या घरातल्या देवघरामध्ये गणपती बाप्पा प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतात. कारण की गणपती बाप्पांशिवाय आपलं देवघर अपूर्ण असतं किंवा देव अपूर्ण असतात. त्यामुळे गणपती बाप्पा प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतात आणि आपण रोजची देवाची पूजा करताना गणपती बाप्पांची पूजासुद्धा आपल्यातून घडते. पण या दिवशी जर आपल्या पूजा घडते तरीसुद्धा आपली इच्छा असतील ते पूर्ण होत नाहीत किंवा आपण इतर वेळेससुद्धा जेव्हा गणपती दर्शनाला जातो, मंदिरामध्ये जातो, त्यावेळेस पण आपण बाप्पांना इच्छा बोलतो, पण तरी पण आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर फक्त संकष्ट चतुर्थी, गणेश चतुर्थी हे दिवस एवढे शुभ आहेत आणि गणपती बाप्पांचे प्रिय दिवस आहेत. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पांना जर या पद्धतीने जर इच्छा बोलत असाल तर नक्कीच ती इच्छा पूर्ण होते. बघा, तर इच्छा काय बोलायची आणि कशी बोलायची, तर इच्छा म्हणजे बघा कुठली इच्छा तुम्ही बोला. त्याचबरोबर बघा, आपली मुलं लहान असतात तर ते मुलं खूप चिडचिड करतात, अगदी हट्टपणा करतात आणि आजकाल तर लहान मुलं अगदी जीव खात नाहीत किंवा मुले बरेच त्यांच्या कुंडलीतील काही दोष असतात, बरेचसे प्रॉब्लेम लहान मुलांचे असतात. त्याचबरोबर मोठी मुलं आपल्या शाळेत असतात तर मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा मुलांचं काय वेळेस होतं बघा, ज्यावेळेस मुलं वाचन करतात, पाठांतर करतात आणि त्यानंतर मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा ते विस्मरण होतं.
तर या गोष्टी आपल्या मुलांसाठी असतात किंवा पुढे शिक्षणासाठी, मुलांच्या फ्युचरसाठी, थोडक्यात आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी काही ना काही आपल्या इच्छा असतात किंवा आपल्या मनामध्ये असतं माझ्या मुलाला असं हवं आहे, तसं हवं आहे. तर त्यासाठी आपण गणपती बाप्पांकडे तुम्ही प्रार्थना करू शकता. आणि काही नाही केली असेल पण ती पूर्ण नसेल झाली, पण जर संकष्टी चतुर्थी दिवशी, संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्याला येत असते, तर जानेवारीमध्ये बघा 17 जानेवारी रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांसमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय जर तुमचं मूल मोठं असेल, लिहिता वाचता येणार असेल तर त्या मुलाच्या हातून करायचा आहे. जर तुमचं मूल छोटं असेल तर तुम्ही त्या मुलाच्या वतीने तुम्ही करू शकता. तर हा उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर आपल्याला आपल्या घरातील गणपती बाप्पांची, देवांची पूजा आपल्याला आटपून घ्यायची आहे. त्यानंतर ना तुम्ही हा उपाय मंदिरात जाऊन करू शकता. मंदिरात जाऊन जर केला तर अतिशय उत्तम आहे. पण बघा, काही कारणास्तव आपल्याला जमत नाही, लहान मुलं असतं किंवा काय मंदिर लांब असतं तर जाणं जमत नाही. तर यावेळेस अशा वेळेस काय करायचं, आपल्या देवघरामध्ये तर गणपती बाप्पा आहेतच, प्रत्येकाच्या घरामध्ये देवबाप्पा गणपती बाप्पांची मूर्ती असते. तर काय करायचं, जर तुमचं मूल छोटं असेल तर तुम्ही मुलाला गणपती बाप्पांच्या समोर म्हणजे तुमच्या देवघरासमोर बसवायचं आहे. तुम्हीसुद्धा त्याच्या शेजारी बसायचं आहे, म्हणजे आईनं किंवा वडिलांना कोणी केलं तरी चालेल. आणि मुलाच्या हातामध्ये 21 दुर्वांच्या जोड्या, म्हणजेच 21 दुर्वांची जोडी त्याच्या हातामध्ये द्यायची आणि तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि नंतर ना तुमची काही इच्छा आहे मुलासाठी ती बोलून ती दुर्वा गणपती बाप्पांना व्हायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे जर तुम्ही दुर्वा वाहिल्या गणपती बाप्पांना 21 जोड्या, तर तुमची इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करतात किंवा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मग गणपती बाप्पा हे बुद्धीचे सुद्धा देवता आहेत, त्याचबरोबर ते सर्व देवांमध्ये महान आहेत. आणि हा उपाय झाला लहान मुलांसाठी. जर तुमची मुलं मोठी असतील, जर लिहिता वाचता येणारे असतील तर तो उपाय स्वतः मुलांनी केला तरी चालेल. त्या मुलांना तुम्ही जर हा उपाय करायला सांगितला, 21 दुर्वांच्या जोड्या हातामध्ये देऊन त्यांना 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायला लावायचं आणि तुमची इच्छा बोलून किंवा जरी तर गणपती बाप्पांच्या चरणी व्हा, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन व्हा, कुठेही जाऊन ते व्हायच्या. तर असं जर तुमच्या मुलांनी केलं किंवा तुम्ही मुलांच्या वतीनं तुम्ही केलं तर चालेल. त्यावेळेस बघा, आपली मुलं लांब असतात किंवा मुलांना स्कूल कॉलेजमुळं काही जमत नसेल तर स्वतः आईने किंवा वडिलांनी सुद्धा हा उपाय आपल्या मुलांसाठी केला तर अतिशय उत्तम. पण शक्यतो हा उपाय मुलांनीच करावा, पण जर मूल छोटं असेल, मूल कुठं बाहेर असेल तर आईवडिलांनी केला तरी काही हरकत नाही. पण हा उपाय जर तुम्ही मंदिरात जाऊन केला तर जास्त प्रभावशाली ठरतो. बघा, तर मग जमत असेल तर मंदिरात जाऊन करा, नसेल तर आपल्या घरातील देवघरातील गणपती बाप्पांना तुम्ही ह्या दुर्वा अर्पण करू शकता. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा उपाय कधी करायचा. बघा, संकष्टी चतुर्थी आहे शुक्रवारी, पूर्ण दिवस हा चतुर्थी असल्यामुळे पूर्ण दिवसात तुम्ही कधीही कोणत्या वेळी करा, फक्त चंद्रोदय होण्याच्या अगोदर करायचा. रात्री चंद्रोदय होत शुक्रवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय होणार आहे 9:32. तर आपल्याला 9:32 अगोदर हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या शाळेच्या कामासाठी, कुठल्याही मुलांचे तुमचे प्रॉब्लेम असू देत, ते नक्कीच ते गणपती बाप्पा सॉल्व करतील आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद भेटणार आहे. त्यामुळे रात्री 9:32 अगोदर तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी ब्रह्मांड मुहूर्तापासून तुम्ही सायंकाळीपर्यंत हा उपाय म्हणजेच रात्रीपर्यंत हा उपाय करू शकता. कुठल्याही वेळेचं कुठलंही बंधन नाही, तुम्ही बिनधास्त करू शकता. तर मग हा उपाय नक्कीच आपल्या मुलांसाठी करा, आईनं करा, वडिलांनी करा, पण नक्की उपवास करा. एक वेळ तुम्ही उपवास करू नका, पण हा उपाय नक्की करा. जर शक्य असेल तर उपवास करा, शक्य नसेल उपवास तर तुम्ही फक्त गणपती बाप्पांची पूजा करून हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला फलप्राप्ती मिळेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यासुद्धा आपल्या मुलांसाठी हा उपाय करतील आणि हा व्हिडिओ शेअर केल्यानं याचं पुण्यसुद्धा तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर झालेली सेवा गणपती चरणी, बाप्पांचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि ज्या सुंदर डोळ्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर गणपती बाप्पा त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो आणि त्यांच्या आयुष्यातील सुख नांदू देत आणि दुःख दूर होऊ देत, हीच गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तो पण व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.